भरोसा हे नावच भरोसा दाखवत, की आजकाल थोडे पोलिसांनी म्हटलं थोडी भीती वाटते लोकांना. तर मग हे सेल कसं मदत करू शकतं?
अच्छा. कौटुंबिक मॅटर जे आहेत ना, ते इतर क्रिमिनल मॅटरपेक्षा फार वेगळी असतात. बऱ्यापैकी ते गैरसमजुतीमधनं होतात. मग कुणीतरी एक अ, चर्चेच्या माध्यमातनं, समुपदेशनच्या माध्यमातनं त्या कपलशी बोललं, तर त्यांच्यातले गैरसमज दूर होतात आणि त्यांचा संसार हा सुरळीत होण्यास मदत होते. आणि जे काही पहिले I P सीमधलं कलम होतं अ, चारशे अठ्ठ्याण्णव ए अ, कौटुंबिक हिंसाचारासाठी. तर पूर्वी काय व्हायचं, अ, कोणी जर विवाहित पीडित महिला आली पोलीस स्टेशनला, तर डायरेक्टली तक्रार दाखल करून घेतली जायची. आणि पहिले तो कायदाही अतिशय कडक होता. त्याच्यामध्ये अ, तिच्या पतीला आणि सासरकडच्या लोकांना डायरेक्ट अटक व्हायची. मग कालांतराने माननीय न्यायालयाच्या हे लक्षात आलं, की ह्या कायद्याचा किंवा ह्या कलमाचा मिसयूज जास्त होतो. बरोबर. मग डायरेक्टली केस दाखल झाल्यामुळे ठीक आहे, म्हणजे खोट्या केसेस जर असतील, तर अ, पुराव्याअभावी त्या कोर्टात सुटायच्या, म्हणजे कन्व्हिक्शन काय त्यामध्ये लागत नव्हतं. परंतु केस दाखल झाल्यापासनं अ, कोर्टाच्या प्रोसिजरपर्यंत लोकांची अ, हॅरॅसमेंट व्हायची, म्हणजे ते अतिशय ते कुटुंब मानसिक तणावातनं जायचं. मग हा मिसयूज रोखण्यासाठी एक कुठेतरी एक सेफ्टी विंडो पाहिजे. तिकडे जो असंतोष आहे किंवा जो राग आहे तो शांत व्हायला पाहिजे.